The Daily Update News.
नंददीप फाउंडेशनला प्र.मा. रुईकर ट्रस्ट सेवा पुरस्काराने सन्मानित. सद्गुरुदास महाराज यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. यवतमाळ जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेले, विविध सामाजिक क्षेत्रात मदत करणारे तसेच शतकीय वाटचाल केलेल्या प्रल्हाद माधव रुईकर ट्रस्टच्या वतीने 2025 या वर्षाचा प्रथम रुईकर ट्रस्ट सेवा पुरस्कार सातत्य ठेवून काम करणाऱ्या, उत्कृष्ट सामाजिक काम करीत असलेल्या, मनोरुग्णांसाठी अहोरात्र झिजणाऱ्या नंददीप फाउंडेशन यवतमाळला हा पुरस्कार दिनांक 14 जानेवारी रोजी नांजा येथील प्राथमिक व माध्यमिक शाळेच्या आवारात मोठ्या दिमाखदार कार्यक्रमात पूज्य सद्गुरुदास महाराज, प्राचार्य डॉक्टर स्मिता देशमुख, चित्रपट अभिनेत्री, शिवाजी विद्यालय अमरावती तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थी व नागरिकांच्या साक्षीने 51,000 रुपये रोख, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह, मानपत्र अशा स्वरूपात देण्यात आले. रुईकर ट्रस्टचा 25चा प्रथम पुरस्कार निवडण्याकरिता समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीमध्ये डॉक्टर पद्मावार, विवेक कवठेकर, रश्मी नावलेकर, अजय कोलेकर, जयंत कर्णिक यांच्या समितीने बेघर रुग्णांची सेवा करणारे नंदादीप फाउंडेशनची या पुरस्काराकरिता निवड केली. यावेळी बोलताना परमपूज्य सद्गुरुदास महाराज यांनी सेवांच्या अशा महारथीचे भारत सरकारने पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित करावे, अशी इच्छा त्यांनी यावेळी व्यक्त केली. त्यांच्या सेवेस विनम्र अभिवादन केले. सोबतच त्यांच्या संस्थेमार्फत गेल्या 40 वर्षांपासून देण्यात येणारा जिजाऊ गौरव पुरस्कार यावर्षी नंदादीपला द्यायचं त्यांनी घोषित केले. यावेळी बोलताना जिजाऊ सिनेमा अभिनेत्री डॉक्टर प्राध्यापक स्मिता देशमुख यांनी बोलताना सांगितले की जिथे उणीवा आहे ती पूर्ण करणे म्हणजे सेवा करणे होय. दुसऱ्याच्या डोळ्यातील दुःख निवारण करणे हेच नंदादीप फाउंडेशनचे ध्येय उद्दिष्ट दिसून येत आहे. नंददीप दीपक नव्हे तर वणवा संदीप हा माणसे पेटवणारा असून तो कापुराप्रमाणे काम करीत आहे. समितीने योग्य अशा व्यक्तींचीच निवड केली, असे उद्गार त्यांनी काढले. मुलांच्या अपेक्षा पूर्ण करताना पालकांना होणारा त्रास याविषयी उत्कृष्ट मार्गदर्शन त्यांनी यावेळी केले. यावेळी मंचावर ट्रस्टचे अध्यक्ष प्राचार्य उदय नावलेकर, आर्थिक पाठबळ नसलेल्यांना हा पुरस्कार देणे आवश्यक आहे. मनोरुग्णांकरिता काम करणे हे साधे नाही. यावेळी देशपांडे, गोखले शाळेचे मुख्याध्यापक आनंद चौधरी, सत्कारमूर्ती संदीप शिंदे उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.